अर्धापूर येथील शेतकरी प्रकाशराव घोडेकर यांनी त्यांच्या शेतात काळी हळद लागवड करून या हळदीतून मोठे उत्पन्न त्या शेतकऱ्याला होईल अशी अपेक्षा आहे. अनेक जण खाजगीमध्ये काळी हळद विक्रीसाठी घेऊन जात आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात काळी हळद लावून विक्रीसाठी बाजारात आणली आहे. या हळदीमुळे जे जुन्या काळातील रूढी व परंपरा आहे, हळद आयुर्वेदिकप्रमाणे माणसाच्या उपयोगी असल्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, ही शेतकरी शिवार घोडेकर यांनी यांच्या शेतामध्ये
हळदीची लागवड म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या साध्या सर्वसाधारण हळदी लावतो त्यावेळेस या हळदीची लागवड केली होती. जवळपास मी पन्नास ते साठ किलो या हळदीची लागवड केली. त्याच्यानंतर आता मला जवळपास तीन ते साडेतीन क्विंटल याच्यापासून उत्पन्न झालं. आणि काळी हळद अतिशय महाग आणि आयुर्वेदामध्ये चांगली असल्यामुळे ही हळद फक्त मी अगोदर अर्धा किलो मागवली होती आणि अर्धा किलोपासून आता माझ्यापर्यंत जवळपास साडेतीन क्विंटल याचं उत्पन्न झालेलं आहे.
या हळदीचं उत्पादन चांगलं आहे का? शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी ही काळी हळद लागवड करावी का? काय आवाहन करणार आहे शेतकऱ्याला?
शेतकऱ्यांना आव्हान करायचं म्हणजे सर, या काळ्या हळदीला भाव बराच असतो. आयुर्वेदामध्ये त्याच्या त्याचं महत्त्व फार आहे आणि परमार्थामध्ये पण याचं त्या ठिकाणी अध्यात्मामध्ये पण महत्त्व आहे. आणि शेतकऱ्यांना हळद लागवड करावी, पण ही सगळी हळद लागवड केली तरी पण मला या ठिकाणी हळद विक्री कुठं करायचं आणि कसं करायचं त्याची माहिती नाही आहे. त्याच्यामुळे मी या ठिकाणी दोन किलो, चार किलो, पाच किलो अशी हळद माझ्याकडून हजार रुपये प्रति किलोप्रमाणे जात आहे.
किती दिवसात हळद आली आहे काढणीस?
या हळदीला सात ते आठ महिने लागतात सर, पण मी टोटल समजा नऊ दहा महिने ठेवलेले आहेत, त्या हळदीसोबतच काढलेले आहे. आणि विशेष म्हणजे ही हळद माझ्याजवळ जी आहे ती ऑर्गॅनिक पद्धतीची आहे. कुठल्याही प्रकारचं केमिकल याच्यामध्ये मिक्स केलेलं नाही. नैसर्गिकरित्या ही हळद उगवून शक्ती केलेली आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी काळी हळद लावून जास्तीत जास्त नफा कमावा असे आवाहन करणार आहात तुम्ही शेतकऱ्याला?
हां सर.
काय तुम्ही आवाहन करता शेतकऱ्यांना?
मी शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की अशा वेगवेगळ्या व्हरायटीचं समजा त्यांनी उत्पन्न काढावं व त्यापासून जो नफा मिळते त्याच्यावर अगोदर अभ्यास करून तशा प्रकारचे उत्पन्न काढत राहावे.
हळद, निळी हळद, लाल प्रकारची हळद असते, गुलाबी असते आणि जनरली जी आपण वापरतो ती पिवळी हळद असते आणि मुबलक प्रमाणात मिळणारी पिवळी हळद आहे. आणि हळद म्हणल्याच्यानंतर आपण सरळ सरळ त्याचा पिवळा रंग गृहीत धरतो किंवा आपल्या डोळ्यासमोर पिवळा रंगच तयार होतो, पण असं नाही, हळदीमध्ये सुद्धा रंग आहेत. त्यापैकी आज माझ्या दुकानाला एका शेतकऱ्याकडून ही काळी हळद आलेली आहे, मी विकत घेतली आणि माझं जडीबुटीचं दुकान असल्याकारणाने माझ्याकडे सर्व प्रकारच्या वनस्पती मिळतात, त्यापैकी ही काळी हळद आहे. आता काळ्या हळदीच्या महत्त्वाचा जर विचार केला आपण किंवा उपयोगाचा जर विचार केला तर सुरुवातीला आपण या हळदीचे आयुर्वेदिक फायदे फायदे बघू. काळ्या हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट हे भरपूर प्रमाणात असतात आणि शरीराला संक्रमणापासून किंवा विविध प्रकारच्या रोगापासून बचाव करण्यासाठी किंवा शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी विशिष्ट प्रमाणामध्ये जर ही काळी हळद आपण जर सेवन केली तर रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यानंतर जी पचन प्रक्रिया आहे ती पचन प्रक्रियासुद्धा या हळदीच्या चूर्णाच्या सेवनाने विशिष्ट घटकाबरोबर जर घेतली आपण तर शरीरामध्ये जे एन्झामाइन तयार होते ते एन्झामाइनचं काम ही काळी हळद करत असते.
म्हणजे या हळदीचा आयुर्वेदिक म्हणून माणसाच्या शरीराला निश्चित लाभ होतो.
हा, निश्चितच लाभ होतो. हा, हे ओरलही घेता येते, म्हणजे त्वचेलाही लावता येते किंवा पोटातूनही घेता येते. त्वचेला जर आपण जर दुधाबरोबर किंवा इतर काही पदार्थाबरोबर जर याचा जर लेप दिला तर त्वचेवर पडणाऱ्या सुरकुट्या असोत किंवा त्वचा जी अशी निथळ त्वचा न दिसता निस्तेज जी त्वचा असते ती निस्तेज त्वचेमध्ये तेज भरण्याचं काम ही काळी हळदीच्या माध्यमातून आपल्याला करता येते.
म्हणजे आयुर्वेदिक म्हणून वापरायला काळी हळद ही निश्चित उपयोगी आहे.
हिचा आयुर्वेदिकच वापर नाही, आता काही तांत्रिकसुद्धा वापर याचा होते. असं नाही की एखाद्या वनस्पतीचा वापर फक्त आणि फक्त आयुर्वेदिकच. ज्यांचा विश्वास आहे असे लोक तांत्रिक साधनेमध्ये अर्थातच आपल्या घरामध्ये आर्थिक सुबलता यावी किंवा आर्थिक भरभराट व्हावी किंवा लक्ष्मी प्राप्त व्हावी किंवा काहींच्या मते असं आहे की घरातल्या अडीअडचणी दूर व्हाव्यात यासाठी ही काळी हळद अशी प्रक्रिया केल्याच्या नंतर पूर्णतः ही अशी काळी होते आणि काळी झाल्याच्या नंतर याच्यावर विशिष्ट नक्षत्रावर याची पूजा अर्चा करून त्याला विशिष्ट ठिकाणी घरामध्ये ठेवल्याच्या नंतर वास्तुदोष दूर होतात, आर्थिक अडचणी दूर होतात. अशा प्रकारे याचा तांत्रिक बाबतीमध्ये सुद्धा याचा वापर करता येतो.
म्हणजे काळी हळद ही सर्वसामान्य माणसाच्या निश्चित फायद्याची आहे.
निश्चितच पाहिजे. जे मेंदूचं कार्य सुधारते, पचन प्रक्रिया सुधारते. इतकंच नाही तर आपल्या आजकाल या खानपानाच्या माध्यमातून जे रिफाईंड तेल वगैरे आहे ते जास्त प्रमाणात सेवन केल्यामुळे जे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढत आहे आणि अवेळी अकाली मृत्यू जे होत आहेत अटॅकमुळे, त्याच्यावर काळी हळद, त्याच्यानंतर आपली अर्जुन साल, पुनर्नवा वगैरे ही समप्रमाणात जर आपण जर सेवन केले तर कोलेस्ट्रॉल नॉर्म नॉर्मल करण्याचं कामसुद्धा काळी हळदीच्या माध्यमातून करता येते.
म्हणजे काळी हळद ही शेतकऱ्याला उत्पादन देणारी हळद आहे, म्हणून शेतकऱ्यांना काय आवाहन करणार आहात तुम्ही?
शेतकऱ्याला उत्पाद शेतकऱ्यांनी याचं भरपूर प्रमाणात उत्पादन घ्यावं आणि ही एक प्रकारची वरदान आहे. आर्थिक सुबलता तर येईलच, पण जे आयुर्वेदाकडे आजकाल जे लोक वळले त्यांना सहजपणे ही काळी हळद दुर्मिळ न राहता पिवळ्या हळदीसारखी मुबलक प्रमाणात सहजपणे बाजारामध्ये मिळावी, यासाठी मी शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये याचं बेणं आपण लावावं आणि या पिवळ्या हळदीप्रमाणे याचंसुद्धा उत्पन्न घ्यावं.
उत्पादन करावं अशी आपली शेतकऱ्यांना आव्हान आहे.
हो,
म्हणजे काळी हळद ही नि निश्चित शेतकऱ्यांना वरदान ठरेल,
शेतकऱ्यांनाही वरदान ठरेल आणि रोग्यालाही वरदान ठरेल. म्हणून मी सर्व शेतकरी शेतकरी बांधवांना आवाहन करू इच्छितो की पिवळ्या हळदीबरोबर काळ्या हळदीचं सुद्धा आपण उत्पादन जास्तीत जास्त प्रमाणात घ्यावं आणि आपली आर्थिक बाजू कमकुवत न ठेवता ती आर्थिक बाजू सुधारावी या काळ्या हळदीच्या माध्यमातून.
दोघांच्या बी उपयोगाची असल्या.